नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत ब्लू कॉपर असेल किंवा कॉपर सल्फेट असेल, कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल तर याचे चांगले परिणाम बघितलेले आहेत. जसं की आपण झाड खराब झालं की मुळांना सोडतो, परंतु तसंच जमिनीमधून याचे काही विपरीत परिणाम सुद्धा आहेत आणि हे आपण जमिनीतून देणं कितपत योग्य आहे याविषयीच आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, ब्लू कॉपर किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा कॉपर सल्फेट आपण जमिनीमधून देताय का? देत असले तर थोडंसं थांबा आणि हा व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ का बघा म्हणतोय तुम्हाला, कारण याचे जे दुष्परिणाम होणार आहेत आणि जे शेतकरी सतत सतत कॉपरचा वापर आपल्या जमिनीमध्ये करतात, ऑक्झिक्लोराईड असो किंवा त्याचबरोबर कॉपर सल्फेट असो किंवा त्याचबरोबर कॉपर हायड्रॉक्साईड असो, मित्रांनो याचा वापर जर जमिनीमधून जर केला तर याचे वाईट परिणाम सुद्धा आपल्या जमिनीवरती, आपल्या झाडावरती होऊ शकतात. याच्या पाठीमागचे कारण काय आहेत? जसं की जुनी पद्धत एक होती आणि तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी रात्रभर ठेवायचे आणि नंतरच त्या पाण्याचा पिण्यासाठी वापर व्हायचा. मित्रांनो, त्याच्या मागचं लॉजिक काय, त्याच्या मागचं शास्त्रीय कारण काय, तर हे पण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र नक्की करा. मित्रांनो, या ठिकाणी कॉपरच्या भांड्यामध्ये ज्यावेळेस पाणी टाकलं जातं त्याच्यामध्ये जे बॅक्टेरिया असतात तर त्या कॉपरच्या सानिध्यात आल्यानंतर मरून जातात. म्हणजे की सरळ सरळ कॉपर हा त्यांच्या स्टमक ॲक्शनवरती काम करत असतो. त्याच्यानंतर ही कीड पूर्णपणे किंवा हे जे जीवाणू असतात किंवा हे बॅक्टेरिया असतात तर हे शंभर टक्के त्या पाण्यातून नाहीसे होतात आणि ते पाणी आपल्याला पिण्यास योग्य होऊन जातं. म्हणून आपल्या शरीरावरती विपरीत परिणाम हे होत नव्हते. म्हणून आपले जे पूर्वज असेल किंवा जे जुने लोक असतात तर ते त्या तांब्याच्या भांड्याचा वापर करत होते. तसंच मित्रांनो, आपण जर आपण आपल्या झाडावरती आलेला पिवळेपणा असेल किंवा त्याचबरोबर खोडसड असेल किंवा अन्य इतर झाडाला काही पण प्रॉब्लेम आला की सोड ब्लू कॉपर, सोड कॉपर सल्फेट किंवा सोड कॉपर हायड्रॉक्साईड, तर या पद्धतीनं आपण सोडत चालतो. परंतु याचे परिणाम काय होतात की जसं आपण आता जमिनीकडे वळलेलो आहेत आणि आपण जमीन चांगली सुदृढ करण्याच्या मार्गावरती एक पाऊल पुढे टाकतोय आणि त्याच हिशोबाने आपण जमिनीमध्ये जैविकचा वापर करतोय. मित्रांनो, जैविकचा वापर आपण का करतोय आणि का करावा लागतोय तर याच्या पाठीमागचे कारण आहेत की आपण जे पण खाद्य देतोय किंवा आपल्या ज्या जमिनी आहेत याच्यामध्ये जीवाणूचं प्रमाण घटत चाललेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला यांची मात्रा देऊन जीवाणूंची मात्रा जमिनीमध्ये वाढली पाहिजे आणि आपण जे पण अन्नद्रव्य देतो तर ते झाडाला सहजपणे उपलब्ध झाले पाहिजे, याच्यासाठी आपण काम करतोय. मी हे सगळं का सांगतोय, कारण तुम्ही तर म्हणत असाल की सरळ सरळ कॉपरचा दुष्परिणाम काय आहे सांगून टाकला असतं तर आम्हाला एवढा व्हिडिओ पाहण्याची वेळ आली नसती. परंतु मित्रांनो, या सगळ्या गोष्टी बेसिक पाया जो आहे तोच पहिला समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण निर्णय घेऊ शकतो की आपण आपल्या जमिनीमध्ये कॉपरचा वापर करायला पाहिजे की नाही. मित्रांनो, याच्यामध्ये जसं की आपल्याला कॉपर सल्फेट असेल किंवा कॉपर हायड्रॉक्साईड असेल तर यांचा रिझल्ट आपल्याला लॉंग टर्म साठी भेटतो. मित्रांनो, यांचा जो वापर असतो तर तो परिणाम झटपट देत नाही, परंतु लॉंग टर्म साठी हे काम करत असतं, म्हणून आपण याचा वापर जमिनीमध्ये करत असतो. परंतु त्याचबरोबर कॉपर ऑक्सिक्लोराईड जे आहे म्हणजे ब्लू कॉपर नावाने जे येतं किंवा ब्लूटॉक्स नावाने जे येतं, तर याचा वापर आपण ज्यावेळेस जमिनीमध्ये करतो तर या झटपट काम करतं, परंतु याचा जो कार्यकाल असतो किंवा कार्य करण्याची पद्धती असते ही कमी टायमाकरता असते, म्हणून आपण याचा वापर सुद्धा जमिनीमधून करत असतो. परंतु हे काम काय करतं तर जमिनीमध्ये जे हानिकारक बॅक्टेरिया असतात जे आपल्या मुळावरती अटॅक करत असतात तर त्यांना मारण्याचं काम हे करत असतं. परंतु मित्रांनो याचे जे दुष्परिणाम जर पाहायला गेलं तर आपल्या जमिनीमध्ये जे पण बॅक्टेरिया असतात, जसं की दोन वर्ग याच्यामध्ये आहेत, काही बुरशी आहेत आणि काही बॅक्टेरिया आहेत. म्हणजे आपण जर बुरशीकडे पाहायला गेलं तर ट्रायको असेल, याच्यामध्ये ट्रायकोड्रामा जर धरलं तर हे येतं बुरशीमध्ये, आणि त्याच्यामध्येच आपण जर दुसऱ्या बाजूला गेलो तर मॅट्रायझम असेल किंवा त्याचबरोबर सुडोमोनास असेल, तर हे कशाच्या गटामध्ये येतात तर हे येतं जीवाणूच्या किंवा बॅक्टेरियाच्या गटामध्ये. आता याच्यामध्ये एनपीके बॅक्टेरिया म्हणजे नत्र स्फुरद पाला शिवर गळून देणारे बॅक्टेरिया, त्याचबरोबर आपण झिंक सॉल्युबलायझिंग असेल, सल्फर सॉल्युबलायझिंग असेल, ह्या झाल्या बॅक्टेरिया. तर आपण ह्या ज्या बॅक्टेरिया जमिनीमध्ये दिलेल्या असतात किंवा आपण दिलेल्या जरी नसल्या तर ह्या अवेलेबल स्वरूपामध्ये आपल्या जमिनीमध्ये कार्य करतच असतात. परंतु आपण ज्यावेळेस कॉपर सोडतो किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल, कॉपर हायड्रॉक्साईड असेल किंवा कॉपर सल्फेट असेल, जेव्हा आपण याचा वापर करतो तर तेव्हा ह्या संपूर्ण बॅक्टेरिया आपल्या जमिनीतून मारल्या जातात. मित्रांनो बुरशी ज्या असतात तर त्या मारल्या जात नाहीये, तर जे पण मारले जातात ते बॅक्टेरिया मारले जाते, ते जीवाणू मारले जातात. म्हणजे या ठिकाणी आपण जे काम करतोय तर याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्या बागेवरती होऊ शकतात. जर तुमची सततची जर सवय असेल की आपण जमिनीमधून ब्लू कॉपर द्यायला पाहिजे किंवा अन्य इतर जे कॉपरयुक्त जे उत्पादन आहेत ते आपण आपल्या जमिनीमध्ये दिले पाहिजे, हे जरी व्यवस्थित आपण काम करण्यासाठी देत असलो तरी सुद्धा जर तुम्ही वारंवार एकाच जमिनीमध्ये एकाच झाडाला जर याचा वापर केला तर निश्चितच त्याचे जे फायदे होणार आहेत तर ते आपल्याला तोटेच जास्त होणार आणि फायदे कमी होणार. याच्यासाठी आपल्याला कोणत्या परिस्थितीमध्ये ब्लू कॉपर द्यायचं किंवा कॉपर द्यायचं तर याचा निर्णय आपण घेणं गरजेचं आहे. मित्रांनो याच्यामध्येच जर आपण पाहायला गेलं तर सविस्तररित्या आपल्या जे जमिनीमध्ये पूर्णची पूर्ण जीवाणूची साखळी आहे तर ही पूर्णपणे नष्ट करण्याची ताकद जी आहे ती म्हणजे कॉपरमध्ये आहे. आणि जर आपल्या जमिनीमध्ये पहिलेच आपल्याला जर प्रॉब्लेम असतील तर आपण कॉपर देणं निश्चितच टाळणं गरजेचं आहे. तर मग तुम्ही म्हणताल की आपल्याला द्यायचं काय, मग कॉपर ऐवजी आपण ब्लू कॉपर नाही द्यायचं, आमची झाडं पिवळे पडलेली आहेत किंवा त्याचमध्ये आमची मोसंबी असेल, संत्रा बाग असेल तर याच्यावरती प्रॉब्लेम दिसत आहेत, मूळ सड खोड सडी सारखे आपल्याला प्रॉब्लेम या ठिकाणी क्रिएट करावं लागतात. तर मग याच्यावरती आपण इलाज कसा शोधू शकतो? तर मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला द्यायचं काय तर आपल्याला याच्यामध्ये फॉसिटिल सारखे, त्याचबरोबर मॅटेलॅझिल सारखे, त्याचबरोबर बाविस्टीन सारखे जे बुरशीनाशक येतात तर त्याचा वापर आपल्याला आपल्या जमिनीमध्ये करून या ठिकाणी जे पण जीवाणू आहेत म्हणजे जी जीवाणूची साखळी किंवा हानिकारक बुरशीवरतीच फक्त हे बुरशीनाशक जाऊन काम करणार, त्यांना मारणार आणि इतर जे जीवाणू आहेत तर ते शंभर टक्के आपल्या या ठिकाणी वाचणार आणि आपलं कामही व्यवस्थित होणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला हे काम व्यवस्थित करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जर आपण सतत जर ब्लू कॉपरचा किंवा कॉपरचा वापर जमिनीमधून करत असलो, आज सोडलेलं आहे ठीक आहे, परंतु परत आठ दिवसांनी परत एकदा सोडलं तर मित्रांनो ही जीवाणूची साखळी मरून आपल्या झाडांची जी खोडसड आहे तर ती अधिक वाढू शकते, मुळसड आहे तर ती सुद्धा अधिक वाढू शकते. कारण ह्या जमिनीमध्ये या बॅक्टेरियांचा किंवा ह्या जीवाणूंचा खूप मोठा रोल आहे, खूप महत्त्वाचा वाटा आहे. आणि हेच जर जीवाणू संपुष्टात आले तर जी अन्न साखळी उपलब्ध करून देणारे जे जीवाणू हेच जर मारले गेले तर निश्चितच आपल्याला याचे खूप मोठे विपरीत परिणाम होऊ शकतात. त्याच्यासाठी कॉपरचा वापर अवश्य करा, परंतु कुठं करायचा ही पण गोष्ट महत्त्वाची आहे. जर तुमच्या झाडावरती सिट्रस कॅन्कर सारखे, बॅक्टेरियल डिसीज सारखे जर आजार आपल्याला दिसत असतील तर आपण ब्लू कॉपर प्लस त्याच्यामध्ये एखादा अँटीबायोटिक जसं की बॅक्टेरियावरती काम करणारं जे बुरशीनाशक किंवा त्याचबरोबर जे पण प्रोडक्ट येतं, जसं की त्याच्यामध्ये तुम्हाला जर सांगायचं झालं तर बॅक्टोक्लिन आहे, त्याचबरोबर स्ट्रेप्टोसायक्लिन आहे, याचा वापर आपण करून त्याला आळा घालू शकतो. त्याचबरोबर आपण जे दुसरं काम करू शकतो ते म्हणजे कॉपर सल्फेटचा असेल किंवा त्याचबरोबर कॉपर ऑक्सिक्लोराईडचा असेल तर त्याचा वापर करताना आपल्याला जमिनीवरती करू शकतो, जेणेकरून जमिनीच्या आतमधले जीवाणू सुरक्षित राहतील आणि वरच्या पृष्ठभागावरचे जे जीवाणू आहेत किंवा हानिकारक बुरशी आहे तर ती शंभर टक्के मारल्या जाईल आणि आपलं काम काही अंशी होत नाही पण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होऊ शकतं. मित्रांनो तिसरी गोष्ट आहे, कॉपरचा जर वापर करायचा झाला तर आपण जे पण झाड एकदम जाण्यासारखं आहे, म्हणजे आता त्याचं पूर्णपणे असं वाटतं की आपल्याला हे झाड काही दिवसामध्ये जाणार आहे, तर आपण त्याच्यावरती सुद्धा कॉपरचा वापर करू शकतो आणि त्याच्या मुळाला कॉपर सोडून ही असं बी जाणार आहे आणि तसं पण जाणार आहे, तर ह्या हिशोबाने आपण त्याच्यावरती काय करायचंय की फक्त तेच झाडांना ड्रिचिंग करायचे की जे झाड शंभर टक्के जायला आलेले. तर मित्रांनो चांगल्या झाडाला कॉपरची ड्रिचिंग शक्यतो करूच नका आणि त्याचमध्ये जर करायची झालं तर आपण लय तर लय एखाद्या वेळेस करू शकतो, परंतु जे झाड जायला आलेले त्यांनाच फक्त आपण आपण कॉपरची ड्रिचिंग करायची.
त्यांच्यासाठीच फक्त.
बाकीच्या इतर झाडांना आपण मी सांगितल्याप्रमाणे जे दुसरे बुरशीनाशक आहेत तर त्यांची ड्रिचिंग करून आपल्या झाडांना पण व्यवस्थित ठेवू शकतो. त्याचबरोबर आपल्या जीवाणूमध्ये हानिकारक बुरशींना सुद्धा मारू शकतो, हानिकारक बॅक्टेरियांना सुद्धा मारू शकतो आणि या ठिकाणी आपल्या जमिनीमधील जे कार्यरत किंवा चांगले जीवाणू आहेत किंवा नत्रस्फुरद पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत तर यांच्यासाठी सुद्धा नुकसानदायक होणार नाही असे बुरशीनाशकाचाच वापर करा आणि त्याच्यामध्ये कॉपर कुठं द्यायचं कुठं नाही आणि त्याची संपूर्ण माहिती शंभर टक्के घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण काही प्रोडक्टचा वापर या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचमध्ये आपण व्यवस्थितरित्या जर जैविक बुरशीनाशकाकडे वळलं, जसं मॅट्रायझम असेल, पॅसिलोमायसिस असेल, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, तर यांच्याकडे जर वळलं तर चांगल्यापैकी आपल्याला जैविक बुरशीनाशकाने सुद्धा आपल्या जमिनीतील जे हानिकारक ज्या पण बुरशा आहेत किंवा जे जीवाणू आहेत तर त्यांच्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी मदत होते. आणि या हिशोबानं जर जमीन चांगली ओली असेल, त्याची जी परिस्थिती आहे तर ती एकदम पाऊस भरपूर प्रमाणात पडलेला आहे आणि या ठिकाणी जर त्या जीवाणूंचा वापर केला तर निश्चितच आपल्याला शंभर टक्के चांगले रिझल्ट आपल्याला याचे भेटतील आणि आपल्याला कॉपर सारख्या बुरशीनाशकाकडे जाण्याची या ठिकाणी गरज पडणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काय समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. मित्रांनो, अजून एक विषय असा आहे की जर तुमच्या मालाची हार्वेस्टिंग झाली असेल किंवा व्हायची बाकी असेल तर तुमचं जर नियोजन किंवा तुम्हाला जर शेड्यूल घेण्याची इच्छा असेल तर निश्चितच कॉल करू शकता. स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे आपला तर तो आहे नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस. या नंबरवरती तुम्ही कॉल करून माझ्याशी संपर्क करू शकता. आणि हो, शक्यतो फोन लावताना संध्याकाळी साडेसातच्या नंतरच कॉल केला तर अधिक बरं होईल. धन्यवाद.